आज बनवणार मी मस्त मुरमुराचा लाडू. जे ह्याचा लाडू आहेत ना ते एकदम सोपी पद्धतीमध्ये काढायचा प्रयत्न करलीत मी आणि तवच बांधाय बिग्यात फक्त अर्धा तास मा प्रमाण वगैरे पण एकदम व्यवस्थित सांगितले. तर चला या मुरमुराचा लाडू या मग कसा बांधतात आपण आता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसा आहेत सगळा मजा म्हणा. तर आज बनवणार आहोत आपण मुरमुराना लाडू. तर लाडू बनवण्यासाठी ना मी आठे मनकडे हा छोटासा डबा आहे, तो डबा भर गुड लिहिलेले, साधारण हो अर्धा किलो गुड आहे. आणि तसेच मुरमुरा पण मी लिहिलेले आहेत. मुरमुरा साधारण हे चार डबा मुरमुरा मी लिहिलेत. तर चार किंवा पाच डबा जर मुरमुरा राहण्यात किंवा वाटीनं जर प्रमाण लिहिलं तुम्ही चार वाट्या जर मुरमुरा लिहितात तर एक वाटी गुड फुलभरी लेवाणं किंवा तीन वाट्या मुरमुरा जर लिहितात तर तर मी आठे साधारण अर्धा किलो गुड आणि पावशेरभर मुरमुरा या लिहिलेले आहेत वजनी, म्हणजे अडीचशे ग्रॅम मुरमुरा या लिहिलेले आहेत मी. पाक बनवण्यासाठी ना मी मोठीच कढई हे लिहिलेले. तर कढईमध्ये आपण एक चमची तूप टाकेले होत, एक चमची किंवा दीड चमची. यानं जो लाडू आहे ना तो एकदम नरम बनस मस्त कुरकुरीत. तर तुपल्या ते आपण पगळू देऊ. तूप जे आहे ना ते आपले पगळी आहे ते मग आपण टाकतो गुड. गुडले ना आपण मीडियम गॅसवर आहे ना विरघडले होता ते थोडंसं पाणी टाकू ते मग एकदम एक कपभर पाणी टाकू साधारण, जो छान छोटासा कप असना तेवढं पाणी मी टाकले जाते फक्त. आणि एकदम मीडियम गॅसवर आले ते आपण विरघडले. मीडियम गॅसवर कालवत राहणं. खरं तर या लाडू को म्हणजे असं बाईसला आहे ना बांधताना खूप अवघड वाटतंस, कारण कोय कोय नाही जमतं नाही. तर आपण इकडे वडो इकडे मुडथस. तर देखा मी परफेक्ट पाक तुमले देखा आते इथला सोपा आहेत ना बांधायला, एकदम सोपा लाडू इथे. आणि गुड जो आहे ना मी तो साधाच लिहिलेला आहे, चिक्कीना काही लिहिलेलं नाही आहे. तुम्ही साधाच गुड लेवाना शक्यतोवर. चिक्कीना गुडनं काय वस माहिती का, तो ला गुड पहिलेच एकदम कडक राहस आणि लाडू पण बांधता बांधता भरपूर कडक होऊ जातस, मॅनेज न असतो त्यामुळे ना गुळ साधाच लिहिलेवाना. गुड जो आहे ना तो सगळा विरघडी जाय. तर जवळजवळ गुड गुड जो आहे ना विरघडायला जवळजवळ दहा मिनटं या लागणार. तर आता आपण ताटलीमा पाणी दिसून चेक करू गोडी होईनी का नाही असं पाकने. मी ना ताटलीमा पाणी लिहिलेलं आहे, आपण थोडंसं टाकीसून देखू पाक होईना का नाही असं. तर थोडंसं बाकी पाक व्हायला फक्त येणेवाली गोडी जी ना ती अशी मोडी जाईल नाही. अजून थोडंसं पक्का करणं आहे पाक आपले. अजून फक्त पाच मिनटं आपण येले ते पाकले होऊ देऊ. पाच मिनटं म्हणजे गोडी ना ती एकदम मस्त तयार होई जाईल. तो पाक होई जास्त काही टाईम बी लागत नाही आणि बांधायला पण एकदम सोपा लाडू इथे. पाच मिनटं होई घेत अजून आपण टाकीसून देखू जाते व्यवस्थित पाक आपला होईना का नाही असं. तर मी थोडंसं पाक हो आपला टाकी दिला, एक दोन मिनटं राहू द्या ना फक्त. आणि देखू आता जो आपला पाक आहे ना तो मस्त होई जाईल, एकदम भारी गोडी आहे तयार होई की तुम्ही देखू शकतास.
थंडी वीसने अजून एकदम भारी विजाई. जास्त जर कडक करी ना तर लाडू एकदम कडक होई जातच, मग त्या फुटतच बी नाहीत. मस्त गोडी होई गया. आता गॅसना फ्लेम करस मी बंद. थंडी विसन मी देखा अशी होई राहणी ती. याना अर्थ आपला जो पाक आहे ना तो तयार होई गया. आता गॅस करस मी बंद. म्हणजे तेन मायना मुरमुरा टाकीलेस मी. मुरमुरा टाकीस आणि चांगला आपण कालायला त्याले पटपट एकदम एकदम भारी आणि एकदम करायला एकदम सोपं आहेत बरं का लाडू. तुम्ही नक्की ट्राय करशात. गॅसना फ्लेम आहे गॅस आहे ना बंदच कर देवाना, कमी वगैरे काही राहू देवाना नाही. बंद करीस आणि इसले कालावाना, कारण आहे ना पाक आहे ना जास्त कडक होई जाईल मग अजून, म्हणून चांगला एकसारखा कालावत राहणार मुरमुरा असले. मुरमुऱ्या आहे ना या मस्त एकसारखा कालावा घ्यात. आता पाणी ना हात लाईस आणि पटपट आपण लाडू बांधिलो. कडे माच राहू देस मी मिश्रणले. पूर्ण पाक हो चिटकी या मुरमुरा असले सगळीकडे. एकदम भारी अंदाज सांगितलं होता म्हणे तुमले गुळना आणि मुरमुरास ना. मी कढई मग जेवढा मला लाडू बांधणार आहेत ना तेवढा गोळा मी लिहिला. चांगला पाणी ना हात लायले म्हणा आणि अलगद प्रेस करणं लाडूसले. काय नाही करायला एकदम सोपा आहेत. मी देखा पहिला लाडू म्हणा बांधाय भैया मस्त एकदम भारी कुरकुरीत आणि मस्त असा लाडू यायतच खावायला पण भलता भारी लागतंच जर आपलं गुड खाणं माणूस आणि हिवाळा दिन मात्र एकदम भारी. देखा होई का लाडू तयार. तर मी आता असाच पद्धत मा सगळं लाडू या बांधिलेस. या होई की आता आपला मस्त लाडू रेडी. तुम्ही देखू शकतास लाडू हे कितला भारी येलेत. फक्त अर्धा तास मग लाडू हे बांधीसन तयार व्हायलेत. कारण म्हणजे जे मुरमुराच नाही जी क्वांटिटी होती ती कमी होती. जर मुरमुराच्या जास्त राहणार तर वेळ पण जास्त लागू शकस. तर देखा मी एक लाडू तुम्हाला देखाल ठरवून कितला भारी लाडू यायलेत, एकदम सोपा आणि खावायला तर एकदम भारी, पोरस तर एकदम आवडतंच. पहिले काय करीत माहिती का, या लाडू जो बांधत ना तर एक जण असा गोडा करे आणि एक जण आहे ना आपली आजी असं गोडा करे आणि नाही किंवा आई गोडा करे आणि आजी ना सुपडामा गोल गोल करीत असली का बरं करत ते काही समजे समजे नाही माले. कारण आम्ही पण तो लहान होतो, पण आता शक्यतोवर तर तसं काही नाही गेलं नाही, कारण की हात हात ना जितका भारी येईल त्या गोल गोल एकदम भारी सेट होईल सगळा मुरमुरा, एक पण मुरमुरा असा बाहेर निघेल नाही. तर मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत मा या मुरमुराचा लाडू सोपी भाषा मा खानदेशी भाषामध्ये काढण्याचा प्रयत्न करले. चला मग तुम्हाला जर अशाच पण रेसिपी आवडतो तिथं पण चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही पण बनाडा, मस्त राहा, स्वस्त राहा, गोड राहा.